बायकांना डोक्याला मेहंदी लावायची असते. आता बायकाच काय, पुरुषसुद्धा लावतात, सगळेच हल्ली डो केस पांढरे झाले की आपण डोक्याला मेहंदी लावतो. काही लोक कलर लावतात, कलरवाल्यांचं सोडून द्या, पण जे लोक मेहंदी लावतात ज त्यांना जर का तुम्ही पौर्णिमेच्या रात्री मेहंदी लावली तर फायदा असा होतो, मेहंदी तर म्हणजे केस तर तुमचे रंगीत होतातच, पण त्याबरोबर तुमच्या शरीरामध्ये जर का कुठे काही नसा ब्लॉकेज असतील, कमरेमध्ये दुखणं असेल, सांध्यांमध्ये काही दुखणं असेल, नसा ब्लॉक झालेल्या असतील, मुरगळलेलं असेल, तर ह्या नसा म्हणजे रक रक्तवाहिन्यांचा किंवा रक्ताचा जो फ्लो असतो तो तुमचा तिथे डिस्टर्ब झाल्यामुळे तुम्हाला त्या नसा ब्लॉक होतात आणि त्यामुळे त्या जागेवरती वेदना सुरू होतात. ह्या नसा तुमच्या केवळ डोक्याला मेहंदी लावल्याने आपोआप मोकळ्या होतात, पण ती फक्त पौर्णिमेला लावलेली पाहिजे, एरवी लावून उपयोग नाही. मेहंदी तर लावायचीच आहे, नियम बनवा की आपण ती पौर्णिमेला लावायची. ठीक आहे, उपाय अतिशय सोपा आणि घरगुती आहे, जरूर करावा. बरं, याने नुकसान पण काहीच नाही आहे.